जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या संदर्भात महत्त्वाचे जे काही I M P one liner question सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण हे जे क्वेश्चन आहे तर ते बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात असणार आहे. तर पेपर एक आणि पेपर दोनमध्ये बघा ह्या संदर्भात तुम्हाला तीस प्रश्न असणार आहे तीस गुणासाठी. तर हे जे आहे तर ते महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वन लायनर जे प्रश्न आहे तर ते आपण जवळपास इथं पन्नास प्रश्न आपण बघणार आहोत. तर हे या व्हिडिओमधून तुम्हाला जवळपास पाच ते सहा मार्काचा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तर व्हिडिओ बघा, आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात महत्त्वाचे जे काही पी वाय क्यू असेल तर ते इथं पाहायला मिळणार आहे. आता हे जे पी वाय क्यू आहे तर ते मागील ह्या ठिकाणी दोन हजार तेरापासून ज्या ज्या सध्या टी ई टी परीक्षा झाल्या आहे तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये प्रश्न जे आहे तर ते सध्या बघा रिपीट होताना आपल्याला दिसून येत आहे. तर एकंदरीत ह्याच्यामधले जे काही प्रश्न आहेत तर ते दोन हजार तेरा ते एकवीसपर्यंत ज्या टी ई टी परीक्षा झाल्या आहे तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये सध्या आलेले आहे. तर ते प्रश्न आपण इथं बघा काढलेले आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे जे काही व्हिडिओ असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर इथं बघा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात पहिला प्रश्न काय आहे, भारतीय बाल शिक्षणाचे आद्य प्रवर्तक कोण आहेत? तर बघा गिजूभाई बधेका. हा प्रश्न देखील मागच्या टी ई टी परीक्षेमध्ये आला होता, I am P प्रश्न आहे. त्यानंतर आसुबेल यांनी विकसित केलेले प्रतिमान कोणते आहे? तर अग्रत घटक हे आसुमान जो काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी विकसित केलेले प्रतिमान ह्या ठिकाणी जे काही अग्रत घटक म्हणून सध्या आहे. तर बुद्धिमापनाचा जो अनेक घटक सिद्धांत आहे म्हणजेच त्याला आपण ग्रुप ऑफ फॅक्टर म्हणत असतो, तर तो कोणी मांडला होता? तर थर्स्टन ह्या शास्त्रज्ञाने मांडला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सामान्य व्यक्तीचा बुद्ध्यांक किती असतो? तर सामान्य व्यक्तीचा बुद्ध्यांक बघा नव्वद ते एकशे नऊ दरम्यान या ठिकाणी सामान्य व्यक्तीचा जो काही बुद्ध्यांक आहे तर तो असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया की मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? I am P प्रश्न आहे, हा प्रश्न हमखास विचारला जातो. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे ॲरिस्टॉटल यांना मानसशास्त्राचा जनक हा या ठिकाणी म्हटलं जातं. त्यानंतर बालमानसशास्त्राचा जनक कोणाला म्हटलं जातं? तर जीन पियाजे नामक शास्त्रज्ञाला सध्या बालमानसशास्त्राचा जनक म्हटलं जातं. तर हे दोघे जे प्रश्न आहे तर ते I am P आहे, तर हे लक्षात असू द्या. ह्या ह्यांच्या दोघांपैकी प्रश्न सध्या विचारले गेले आहे. पुढचा प्रश्न बघूया का डी एनिमा डी एनिमा हा आत्म्याविषयी माहिती सांगणारा ग्रंथ कोणी लिहिला? इथं ग्रंथाविषयी सध्या प्रश्न आला होता. तर डी एनिमा हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञाने लिहिला. डी एनिमामध्ये कशा संदर्भात म्हणजे विवरण करण्यात आलं? तर आत्म्याविषयी माहिती जे सांगणारा सध्या जो ग्रंथ आहे तर तो सध्या डी एनिमा नामक ग्रंथ आहे आणि तो ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञाने सध्या लिहिला होता. त्यानंतर बघा प्लेटो या ग्रीक तत्ववेत्यांनी कोणता ग्रंथ लिहिला? महत्त्वाचा प्रश्न आहे. प्लेटो या ग्रीक तत्ववेत्यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर रिपब्लिक आणि जो काही the laws आहे या ठिकाणी असे दोन ग्रंथ सध्या इथे लिहिलेले आहे. तर इथं प्रश्न देखील असा विचारला जाऊ शकतो का जे काही प्लेटो आहे तर ते कोणत्या ह्या ठिकाणी तत्ववेत्ते होते? तर ते ग्रीक तत्ववेत्ते होते असं इथं प्रश्न आपल्याला एक या ठिकाणी क्रिएट होत असतो. तर महत्त्वाचं आहे रिपब्लिक आणि लॉज, the lodge म्हणून प्लेटोने सध्या महत्त्वाचे ग्रंथ इथे लिहिलेले आहे. त्यानंतर बघा रिपब्लिक या ग्रंथामध्ये कोणते विचार मांडण्यात आले, तर इथं देखील बघा व्यक्तिभिन्नतेचे संबंधित विचार या ठिकाणी बघा मांडले होते. ग्री जो काही रिपब्लिक ग्रंथ आहे तर तो प्लेटोने ह्या ठिकाणी लिहिला आहे आणि त्या रिपब्लिक ग्रंथामध्ये महत्त्वाचे व्यक्तिभिन्नतेवर सध्या बघा जे काही विचार आहे तर ते सध्या मांडण्यात आले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मानवी वर्तनाचे नियंत्रण करणारी आपल्या वर्तनाचे स्फूर्तिस्थान असलेली एक शक्ती म्हणजे मन, अशी जी काही मनाची व्याख्या आहे तर ती कोणी केली होती, तर मॅकडुल म्हणून शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सध्या ही व्याख्या महत्त्वाची केली होती. जे काही मानवी वर्तनाचं नियंत्रण करणारी म्हणजे इथे मनाची जी व्याख्या केलेली आहे तर ती मनाची व्याख्या कोणी केली आहे तर मॅकडुल यांनी केली आहे. आणि ती कशा पद्धतीने आहे की जे सध्या बघा मानवी वर्तनाचं काय करणार, नियंत्रण करणारी आणि आपल्या वर्तनाचे स्फूर्तिस्थान असलेली जी एक शक्ती आहे म्हणजेच काय आहे तर ती मन आहे, अशी मनाची जी व्याख्या केली आहे तर ती मॅकडुल्स या शास्त्रज्ञाने सध्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर या ठिकाणी बघा सायकोलॉजी हा शब्द दोन ग्रीक शब्दापासून तयार झाला आहे. तर हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे का सायकोलॉजी बघा प्रश्न जो काही शब्द आहे तर तो कोणत्या दोन शब्दापासून तयार झाला आणि ते शब्द कोणते होते तर ग्रीक शब्द होते. या ठिकाणी बघा सायको प्लस लोगस असे दोन शब्द मिळून सध्या बघा जो काही सायकोलॉजी शब्द आहे तर तो सध्या तयार झाला आहे. हा देखील I am P प्रश्न आहे, हा लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्रातील पहिली प्रयोगशाळा कोणी सुरू केली? हा I am P प्रश्न आहे. त्या ठिकाणी बघा विल्यम वुंट यांनी सध्या मानसशास्त्रातील जी काही पहिली प्रयोगशाळा होती तर ती प्रयोगशाळा सध्या सुरू केली होती. तर हा I am P प्रश्न असू द्या लक्षात. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या देशात सुरू झाली तर जर्मनी ह्या देशामध्ये सुरू झाली. आणि कोणी सुरू केली तर विल्यम वुंट जे काही शास्त्रज्ञ आहे विल्यम वुंट किंवा विल्यम वुंट ह्या शास्त्रज्ञांनी सध्या मानसशास्त्रातील पहिली प्रयोगशाळा सध्या सुरू केली होती. आणि ती कुठं होते तर जर्मनी ह्या ठिकाणी बघा सुरुवात झाली होती. तर हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहे. तर ह्याच्यामधून तुम्हाला पाच ते सहा मार्क हमखास या ठिकाणी बघा जे काही टी ई टी परीक्षा देणार आहात तुम्ही त्याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे प्रतिपादन सर्वप्रथम कोणी केले होते तर सिगमंड फ्रॉइड ह्या शास्त्रज्ञांनी सध्या जे काही मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात ही जे काही महत्त्वाचं प्रतिपादन आहे तर ते सर्वप्रथम सिगमंड फ्रॉइड यांनी सध्या केलं होतं. पुढचा प्रश्न काय आहे, मानसशास्त्र म्हणजे बघा मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र अशी सर्वप्रथम व्याख्या कोणी केली होती तर वॉटसन ह्या शास्त्रज्ञाने सध्या केली होती. म्हणजे मानसशास्त्र हे काय आहे तर मानवी वर्तनाचा एकंदरीत अभ्यास करणारे शास्त्र आहे अशी सर्वप्रथम ह्या ठिकाणी जी काही व्याख्या केली तर ती वॉटसन ह्या शास्त्रज्ञाने सध्या केली होती.
त्यानंतर बघा इथे एक महत्त्वाचं सू-, सूत्र देण्यात आलं आहे मानसशास्त्र संदर्भात. तर इथं बघा बी बरोबर S dash O dash R हे सूत्र कोणी दिले? तर इथं बघा आर एस जे काही वुडवर्थ आहे तर त्यांनी हे महत्त्वाचं सूत्र सध्या मानसशास्त्रामध्ये मांडण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण. बघा इथे पास जी काही पद्धत आहे म्हणजे पास पद्धतीचे वर्गीकरण कोणत्या दोन प्रमुख गटात केले जाते ना, ह्याच्यामध्ये बघा शास्त्रीय घ-, घटक आहे आणि अशास्त्रीय घटक असे दोन ज्या काही घटक आहे प्रमुख घटक, तर त्याच्यामध्ये पास पद्धतीचे वर्गीकरण सध्या केले जाते. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर बघा वर्तन अभ्यास पद्धतीचे शास्त्रीय अभ्यास पद्धत कोणती आहे? महत्त्वाची पद्धत आहे वर्तन अभ्यास पद्धत. ह्याच्यामधल्या महत्त्वाच्या ज्या काही शास्त्रीय अभ्यास पद्धत आहे तर त्या नेमक्या कोणत्या आहे? तर त्याच्यामध्ये बघा सर्वेक्षण असतं, त्यानंतर जीववृत्तांत असतो आणि या ठिकाणी बघा प्रायोगिक मनोविश्लेषणात्मक पद्धत असते आणि वैकसिक पद्धत असते. म्हणजे इथे जे काही पद्धत दिली आहे तर एकूण चार पद्धती आहे वर्तन अभ्यास करण्यासंदर्भात. तर ह्याच्यामध्ये सर्वेक्षण महत्त्वाचं आहे, जीववृत्तांत, प्रायोगिक जे काही मनोविश्लेषणात्मक आणि वैकासिक. तर ह्या पद्धती तुम्ही लक्षात असू द्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावा संदर्भात देखील प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर वर्तन अभ्यास पद्धतीचा जो काही शास अशास्त्रीय अभ्यास पद्धती आहे तर त्या कोणत्या आहेत ह्या ठिकाणी देण्यात आले. तर ते बघा आत्मनिरीक्षण आणि दंतकथा ह्या ज्या काही वर्तन अभ्यासाच्या अशास्त्रीय पद्धत आहे तर त्या अशास्त्रीय अभ्यास पद्धती म्हणजे आत्मनिरीक्षण आणि दंतकथा. तर ह्या दोन सध्या ज्या काही पद्धती आहे तर त्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? तर बघा आत्मनिरीक्षण. तर आत्मनिरीक्षण ही जी पद्धत असते तर ह्या आत्मनिरीक्षणमध्ये अंतर्मुख होऊन स्वतःचे जे काही अनुभव असतात तर ते अनुभव सध्या बघा निरीक्षण आपण स्वतः करत असतो आणि त्याच पद्धतीला आपण जे काही आत्मनिरीक्षण ह्या ठिकाणी जी पद्धत आहे तर ती इथं म्हणत असतो. तर हा देखील महत्त्वाचा I am P प्रश्न या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा प्रायोगिक पद्धतीचे किती गट केले जातात? तर दोन गट जे आहे तर ते बघा प्रायोगिक पद्धतीचे सध्या केले जातात. तर हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया की एखाद्या व्यक्तीचा वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा मग एखाद्या व्यक्तीच्या सूक्ष्मपणे अभ्यासासाठी वापरली जाणारी जी पद्धत आहे तर ती कोणती पद्धत आहे? तर इथं बघा जीववृत्तांत किंवा केस स्टडी. तर केस स्टडीमध्ये आपण त्या एखाद्या व्यक्तीचा एक्स नावाचा व्यक्ती आहे तर त्या एक्स नावाच्या व्यक्तीचं संपूर्ण जे काही केस स्टडी असेल त्याचं नावापासून तर त्याचा जन्म वगैरे कुठे झाला, तो सध्या पूर्ण दिनचर्यामध्ये काय करतो, त्याचं वर्तन कसं आहे, तर ह्या संदर्भात जो काही सखोल अभ्यास असतो तर तो सखोल अभ्यास म्हणजे किंवा सूक्ष्म अभ्यास या ठिकाणी व्यक्तीचा जो काही सूक्ष्म अभ्यास नेमकी कोणत्या पद्धतीमध्ये केली जाते तर या ठिकाणी जीवन वृत्तांत अर्थात म्हणजे केस स्टडी हे एक लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा आहे, अध्ययन म्हणजे अशी कृती की नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी अध्ययनाची व्याख्या कोणी केली? तर जो काय गॅरेट शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सध्या ही महत्त्वाची व्याख्या अध्ययनासंदर्भात मग केलेली आहे. आणि अध्ययन म्हणजे काय आहे तर जी काही अध्ययनाची कृती आहे तर ती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, ही महत्त्वाची जी काही व्याख्या आहे तर गॅरेट नावाच्या शास्त्रज्ञाने सध्या इथे केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर मी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढचा प्रश्न बघूया. तर ॲनिमल जे काही इंटेलिजन्स हा ग्रंथ आहे महत्त्वाचा, तर तो ग्रंथ कोणी लिहिला? तर बघा एडवर्ड थॉर्नडाईक या शास्त्रज्ञाने सध्या ॲनिमल इंटेलिजन्स हा महत्त्वाचा ग्रंथ लिहिला. ह्या ग्रंथामध्ये जे काही प्राणी आहे तर त्या प्राण्यांसंदर्भात बघा महत्त्वाचं म्हणजे मानसशास्त्रीय दृष्टीने असणारा हा ॲनिमल इंटेलिजन्स सध्या ग्रंथ आहे आणि तो एडवर्ड थॉर्नडाईक ह्या महान शास्त्रज्ञाने सध्या या ठिकाणी लिहिला आहे. तर तो ग्रंथ सांगितल्याप्रमाणे इथं बघा पुढचा प्रश्न आहे, एडवर्ड थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर सध्या प्रयोग केले आहे? तर इथे जे प्राणी आहे प्रयोग केलेले, पहिला म्हणजे कुत्रा, त्यानंतर बघा मांजर, मासे आणि कोंबड्या, हे जे प्राणी आहे चार प्राणी, तर ह्याच्यावरती सध्या जे एडवर्ड थॉर्नडाईक आहे त्यांनी सध्या बघा प्रयोग केले आहे आणि हे प्रयोग संपूर्ण या ठिकाणी ॲनिमल इंटेलिजन्स ह्या ग्रंथामध्ये सध्या नमूद आहे, हे एक लक्षात असू द्या. त्यानंतर बघा एडवर्ड थॉर्नडाईक यांचे अध्यापनविषयक जे महत्त्वाचे नियम आहे तर ते नेमके कोणते आहे? तर त्यांचे तीन नियम येतात. तर ते तीन नियममध्ये सज्जतेचा नियम आहे, त्यानंतर पुनरावृत्तीचा नियम आहे आणि परिणामाचा नियम आहे, म्हणजे काही लॉ ऑफ इफेक्ट हा परिणाम. त्यानंतर बघा इथं आहे एक्सरसाइज, त्यानंतर जे काही महत्त्वाचं सज्जतेचा, असे तीन नियम सध्या एडवर्ड थॉर्नडाईक यांनी त्यांचे जे काही अध्यापनविषयक जे नियम सांगण्यात आले तर ते इथं सांगण्यात आले. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, ह्याची लिंक बघा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. ही जी नोट्स आहे संपूर्ण नोट्स आपण फ्रीमध्ये बघा तुमच्यासाठी सध्या प्रोव्हाइड करत आहे. तर त्या संदर्भात हे टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ही जी नोट्स आहे तर ती नोट्स सध्या बघा अवेलेबल त्या ठिकाणी होईल. तर पुढचा प्रश्न आपण बघूया, पेवेलाव कोणत्या देशाचा शास्त्रज्ञ होता? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तो रशिया ह्या देशाचा सध्या शास्त्रज्ञ होता. पेवलाव यांनी बघा कोणती उपपत्ती मांडली आणि कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला होता, हा एक I am P प्रश्न आहे पेवलाव संदर्भात. तर हा एक I am P म्हणून नोट करून घ्या. तर पेवलाव यांनी अभिजात अभिसंधान ही जी उपपत्ती आहे तर ती मांडली होती आणि जो प्रयोग आहे तर तो बघा कुत्रा ह्या जो काही प्राणी आहे तर त्याच्यावरती सध्या केला होता पेवलाव यांनी. पुढचं बघा स्किनर हे कोणत्या देशाचे या ठिकाणी मानसशास्त्रज्ञ आहे? तर स्किनर हे बघा अमेरिकाचे ठिकाणी जे काही शास्त्रज्ञ आहे तर ते अमेरिका या देशाचे सध्या शास्त्रज्ञ स्किनर हे आहे. त्यानंतर स्किनर यांची उपपत्ती कोणती व कोणत्या प्राण्या किंवा पक्ष्यावर त्यांनी प्रयत्न जे काही साधक अभिसंधान उपपत्ती आहे तर ती सध्या केली होती. तर बघा उंदीर आणि कबूतर या ठिकाणी जो काही उंदीर आहे तर उंदीर आणि कबूतर या ठिकाणी जे काही प्राणी आहे त्याच्यावर सध्या बघा त्यांनी महत्त्वाची त्यांची जी काही प्रयत्न साधक अभिसंधान उपपत्ती आहे तर ती सध्या या ठिकाणी स्किनर यांनी केली होती. त्यानंतर क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली होती? तर इथं बघा लेविन यांनी क्षेत्रीय उपपत्ती मांडली होती. याच्यामध्ये क्षेत्रीय स्थळावरचे जे काही निरीक्षण असतं तर ते सध्या जे काही केलं जातं ह्या उपपत्तीमध्ये. त्यानंतर पुढचे प्रश्न इथं बघूया आपण. पुढचा प्रश्न काय आहे की सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणाची आहे? तर अल्बर्ट बादुरा हा जो काही महान शास्त्रज्ञ आहे तो त्यांचं सामाजिक निरीक्षणात्मक जी अध्ययन उपपत्ती आहे तर ती महत्त्वाची या ठिकाणी बघा समाजाचे विविध घटक ह्याच्यामध्ये लक्षात घेऊन महत्त्वाची सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती सध्या मांडण्यात आली आणि त्याचं श्रेय ह्या ठिकाणी अल्बर्ट बंदुरा ह्या शास्त्रज्ञाला जातं. पुढचा प्रश्न बघूया, क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? तर कर्ट लेविन यांनी सध्या मांडली होती. पुढचा प्रश्न बघा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणाची आहे? अल्बर्ट बदुरा याची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, the principle of psychology, महत्त्वाचं आहे हे पुस्तक. The principle of psychology हे पुस्तक बघा कोणी लिहिलं, I am P करा. तर हे विल्यम जेम्स यांनी अठराशे नव्वद ह्या जो काही कालावधी आहे तर त्याच्यामध्ये लिहिलं होतं. आणि हे महत्त्वाचे जे काही प्रिन्सिपल ऑफ सायकोलॉजी ह्या पुस्तकामध्ये संपूर्ण जे काही सायकोलॉजी संदर्भात ज्या विविध संकल्पना आहे तर त्या महत्त्वाच्या अठराशे नव्वदमध्ये सध्या बघा विल्यम्स जेम्स नामक शास्त्रज्ञ होऊन गेले तर त्यांनी स्पष्ट केलेले इथं दिसून येतात. तर जवळपास आपण ह्या ठिकाणी जे काही प्रश्न आहे वन लायनर तर ते संपूर्ण बघितले आहे. तर हे प्रश्न तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही जॉईन व्हा, ही पी डी एफ तुम्हाला तिथे मिळेल. तसं अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे काही I am P question आहे तर ते I am P question बघा संभाव्य आणि जे सध्या दोन हजार तेरापासून तर दोन हजार एकवीसपर्यंत कोणकोणते प्रश्नावर सध्या भर देण्यात आलं आहे तर ते प्रश्न सध्या बघा ॲनालिसिस करून संपूर्ण जे काही प्रश्न आहे तर ते इथं सध्या आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये सध्या आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी संपूर्ण काय नोट असेल तर ते अवेलेबल होऊन जाईल. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊन जा. तर हे अशा प्रकारे आपण जे काही महत्त्वाचे वन लायनर प्रश्न होते तर ते सध्या बघा बघितले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील पाठवा. तर भेटू आपण एखाद्या अजून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.